सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
खेड तालुक्यातील औद्योगिक क्षेत्रातील ग्रामीण भागातील चिंबळी बर्गे वस्ती, तालुका खेड येथील श्री बोल्हाई माता मंदिराचा जीर्णोद्धार व कलशारोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला असल्याची माहिती श्री बोल्हाई माता मित्रमंडळाकडून सांगण्यात आली. श्री बोल्हाई माता मित्रमंडळाच्या वतीने मंदिराच्या जीर्णोद्धार व कलशारोहण निमित्ताने मंदिराला भव्य विद्युत रोषणाईसह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. श्री बोल्हाई माता मंदिरात प्रथम गणपती पूजन करून संगीत वाद्य लावून कलशारोहण मिरवणूक काढण्यात आली व त्यानंतर कलश पूजन करून दुपारी बारा वाजता कलशारोहण करण्यात आले व देवीची आरती घेऊन दुपारी दोन ते चार संगीत भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. सायंकाळी हरिभक्त परायण सोपान महाराज सानप यांची कीर्तन सेवा पार पडल्यानंतर महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. यावेळी भाविक भक्त व आजी माजी पदाधिकाऱ्यांसह सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंदिराच्या जीर्णोद्धाराला हातभार लावणाऱ्या दानशूरांना मंडळाच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर देवीच्या गाण्यांचा कार्यक्रम घेऊन जागर करण्यात आला. कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजन बोल्हाई माता मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले होते. प्रतिनिधी सुनील बटवाल.
आम्ही जे स्वप्न पाहिलं होतं की बाबा आमच्या मंदिराला कळस राहावा, स- संपूर्ण युवा पिढीने ते स्वप्न पाहिलं होतं आणि आज ते पूर्ण झालं व आमचं आम्हाला आम्ही खूप आनंदी आहे. आमच्या दृष्टीने आजचा दिवस हा खरोखर सोन्याचा दिवस आहे.
युवा नेते आमचे चेतनदादा बर्गे यांच्या प्रेरणेने राहुलदादा बर्गे मोहीचे सरपंच या ठिकाणी आले, राहुलदादा गवारे या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला एक शब्द दिला की आपण या ठिकाणी तुम्हाला कळस बांधून देतो आणि त्यांनी तो शब्द पार पडला. आणि त्यांच्याबरोबरच आमचे आशिषदादा येळवंडे असतील, सुधीरभाऊ मुंगसे असतील आणि आमचे मदन साहेब मुळूक असतील यांच्या सहकार्याने आणि पंचक्रोशीतील सर्व सहकुशीने ज्या ज्या पद्धतीने ज्यांनी जी देणगी दिली त्या पद्धतीने आमचा खूप मोठा सोहळा पार पडला. आमचे बोल्हाई माता मंदिर म्हणजे वाडे बोलाईचे पांडवकालीन मंदिर आणि त्याचे या ठिकाणचे ते स्थान. ही बोल्हाई माता मंदिर हे शक्ती आणि संरक्षणाचे देवता आहे. काल या ठिकाणी गणपती पूजनापासून जी सुरुवात झाली तर त्यांचे कलश मिरवणूक खूप मोठ्या प्रमाणात आमच्या पार पडली. त्यानंतर देवीची महाआरती झाली. त्यानंतर जे इंद्रायणी भजन मंडळ, हनुमान भजन मंडळ असेल यांनी खूप कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि जे आपले कीर्तन केसरी आहेत श्री हबप महाराज, सानप महाराज शास्त्री यांचे खूप सुश्राव्य अशी कीर्तन सेवा पार पडली. त्याच्यानंतर अन्नप्रसाद पूर्ण झाला आणि कार्यक्रमाची सांगता आमच्या देवीच्या गाण्यांची पद्मावती गायन मंडळ यांच्याकडनं आमची सांगता पूर्ण झाली. खूप.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.